मित्रांनो, पार्थने कितीही हिनवलं आणि कितीही नाही म्हटलं तरी काव्यासारखी मुलगी काही जिद्द सोडायला तयार नाही. पार्थचं आयुष्य आणि पार्थचं लाईफ ती कंप्लीट करणार म्हणजे करणारच, कारण तिने व्रतच घेतलंय. इथे आता पार्थचे बाबाही पार्थला समजावून सांगत आहे की पार्थ, तू असं का बोलत आहेस, त्या बिचाऱ्या मुलीला हर्ट का करत आहेस? अरे ती किती मनापासून प्रयत्न करत आहे तुला मनवण्याचा, पण तू ऐकायलाच तयार नाही. तू तिच्यासमोर त्या रम्मा रम्याच्या प्रामाणिकपणे पणावर आणि प्रेमावर बोलतोय, तिला वाईट नाही वाटणार का? तेव्हा पार्थ बोलतो की मी काय करू बाबा मग, कारण काव्या आणि जीवा हे दोघे मला कायम एकत्रच दिसले, ते कधी वेगळे दिसलेच नाही. माझ्या डोळ्यासमोर फक्त एकच चेहरा येतो, एकच फोटो येतो, तो म्हणजे जो मी सोळा डिसेंबरला पाहिला. त्यामुळे मला दुसरं काही सुचतच नाही. आणि कधी ना कधी जीवा या घरात येणारच आहे आणि जीवा आणि काव्याला पुन्हा एकत्र पाहिलं तर माझ्या मनात फक्त आणि फक्त संशयच येतो की त्यांच्यात अजूनही काहीतरी आहे की काय, मग मी काय करू? आणि हे सगळं बिचारी काव्या ऐकत असते. बापरे, पार्थच्या जिभेला हाडबीड आहे की नाही तेच काही कळत नाहीये. पण असू द्या, काव्या हार हार मानणारी नाहीये, कारण शेवटी ती जिद्दी मुलगी आहे आणि ती पार्थला जिंकून दाखवणारच, कारण तिने सुरुवातही केलेली आहे. इकडे रम्या आणि वसुआत्याची छान तयारी चालू आहे. कसली तयारी माहिती आहे? आता काय बोलतात ना, सहा महिन्यानंतर पार्थ आणि काव्याचा डिवोर्स होईल, मग काव्या हे घर सोडून तशीही निघून जाईल. मग पार्थ तर माझाच आहे, परंतु पार्थ आत्ता इम्प्रेस करण्यासाठी का रम्याकडे एक प्लॅन आहे. तो म्हणजे आता पार्थला टॉप ट्वेंटी आर्किटेक्टमधून अवॉर्ड मिळाला आहे, त्यामुळे त्यांना प्रोजेक्टवर प्रोजेक्ट येत आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये पार्थला कामात व्यस्त ठेवायचं, म्हणजे ऑफिसमध्ये ठेवायचं, म्हणजे त्याला काव्याला वेळच देता नाही आला पाहिजे, काव्याचं आणि त्याचं बॉन्डिंग म्हणजे काय बोलतात बोलणंही नाही झालं पाहिजे, असा त्यांचा प्लॅन आहे. आणि दोघी खिदी खिदी हसत आहे आणि आपण कसं या सगळ्यांना मूर्ख बनवलं याच्यावर ते हसत आहेत. म्हणजे ते आता दोघी निर्लज्ज आहेत, तर त्यांच्याविषयी काय बोलणार, आतापर्यंत सगळी कारस्थानं त्यांनीच तर केली. पण असू दे, आता इकडे पार्थची मीटिंग आहे आणि सगळेजण माणसं म्हणजे जे होते ते आलेले आहेत, क्लायंट आलेले आहेत. रम्या त्यांना प्लॅन समजून सांगत आहे की आपला प्रोजेक्ट सिक्सर आहे आणि आर्किटेक्ट म्हटलं की आता घरं वगैरे बांधण्याचं, तर मग आपल्या घरामध्ये स्विमिंग पूल असेल, वर्किंग फ्रॉम एरिया साठी वर्क वर्क होम असेल, छोटंसं हे असेल ते असेल, किड्स ग्राउंड असेल, म्हणजे असं सांगते की एका घरामध्ये काय काय असायला हवं. परंतु ते बोलतात की अहो युनिकनेस कुठे आहे तुमच्या प्रोजेक्टमध्ये, हे तर कॉमन घरांमध्ये असतंच की, युनिक काय आहे तुमच्यात? अहो पार्थ देशमुख, तुम्ही तर आता टॉप थर्टीमधून आता ट्वेंटीमध्ये आलात आर्किटेक्टमधून, तुम्हाला रोल मॉडेल म्हणून पाहायला लागलेत लोकं, मग तुमच्याकडे युनिक काय आहे? युनिक नाही आहे तुमच्यात, हे तर कॉमनच आहे. आम्हाला काहीतरी युनिकनेस पाहिजे. हा प्रोजेक्ट सिक्सर आम्हाला आवडलेला नाही, तुम्ही काहीतरी युनिक द्या आम्हाला, काहीतरी युनिक सांगा. आता पार्थ आणि रम्या विचारात पडतात की आता यांना युनिक काय द्यायचं बाबा. मात्र काव्या आलेली आहे आणि काव्या बोलत आहे की अहो तुम्ही कशाला टेन्शन घेताय, पार्थचं प्रोजेक्ट आणि पार्थचं आयुष्य कंप्लीट करायला ही काव्या पार्थ देशमुख आहे ना. तेव्हा आता सगळेजण तिच्याकडे वळून पाहतात. रम्या बोलते, काव्या तू कशाला इथे आलीस? तेव्हा पार्थ बोलतो, बोलू दे तिला रम्या थांब. तेव्हा आता काव्या बोलत आहे की म्हणजे पार्थ तिला बोलत आहे की बोला काव्या पार्थ देशमुख बोला की तुम्हा तुमच्याकडे असा काय प्लॅन आहे जेणेकरून तुम्ही पूर्णचा अप अपूर्णचं पूर्ण करून दाखवणार आहात. तेव्हा आता काव्या तिचा प्लॅन सगळ्यांना सांगणार आहे आणि तिचा प्लॅन सगळ्यांना आवडणार आहे आणि पार्थ आता रम्यावर इम्प्रेस होण्याऐवजी काव्यावर इम्प्रेस होणार आहे हे आता आपल्याला उद्याच्या भागात पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, काव्या किती ग्रेट आहे. त्या पार्थने कितीही हिनवलं तरी शेवटी तिचं मात्र प्रेम खरं आहे. खरंच मनापासून तिने प्रेम केलंय पार्थवर आणि तेच ती जपत आहे आणि ते दोघे लक लवकर एकत्र यावे अशीच माझी प्रार्थना आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.